लावणी कलावंतांचे आश्रयस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकलूज इथं सहकार शिरोमणी शंकरराव मोहिते पाटील यांच्या जयंतीनिमित्त प्रताप क्रीडा मंडळाच्या वतीनं राज्यस्तरीय लावणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या लावणी स्पर्धेचं उद्घाटन माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, बार्शीचे आमदार दिलीप सोपल, मदनसिंह मोहिते पाटील, बाळदादा मोहिते पाटील, प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा स्वरुपाराणी मोहिते पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. सरकार शिरोमणी शंकरराव मोहिते पाटील जयंतीनिमित्त आयोजित राज्यस्तरीय लावणी स्पर्धेत दिनांक एक फेब्रुवारी रोजी पाच आणि दोन फेब्रुवारी रोजी पाच लावणी संघ सहभागी झाले. लावणी संघ या मंचावर गण, गवळण, बैठकीची लावणी, नृत्य नाटिका, लावणी जुगलबंदी, वैयक्तिक आणि सांघिक लावणी नृत्य अशा लावणी प्रकारातील विविध कला सादर करत आहेत.
आता आपल्याकडं अ, आज पाच आणि उद्या पाच असे अ, एकूण दहा अ, संघांनी सहभाग घेतलेला आहे आणि दहा संघ सहभागी हो- झालेले आहेत आणि ते सादरीकरण करणार.
यावर्षी कसं आहे बक्षीस समारंभ, किती बक्षीस ठेवले काय?
यावर्षी एकूण आपण पाच बक्षिसं ठेवलेली आहेत. प्रथम, द्वितीय, तिसरा, चौथा आणि पाचवा.
दोन.
हे कितवं वर्ष आहे लावणीचं? आणि एक विशेष प्रश्न असा आहे की प- प- लावणीची पंढरी असं अकलूजला म्हटलं जातं. अनेक लावणी कलावंत महाराष्ट्राला तुमच्या या लावणी स्पर्धेने दिलेले आहे. आज आपली एक विशेष प्रतीक आहे, कारण एवढ्या वर्षाच्या नंतर सुद्धा तुमच्या पुढाकाराने स्पर्धा सुरू राहिलेली आहे, तर विशेष प्रतिक्रिया.
अ, एकोणीसशे त्र्याण्णव साली आपण अ, प्रथम लावणी सुरुवात सन्माननीय बाळदादा जयसिंह शंकररावजी मोहिते पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ती सुरुवात केली. म्हणजे मार्गदर्शन अ, विजयदादांचं, पण त्यांनी हे लावणी सुरुवात केलेली. आणि त्यानंतर अ, सहकार महर्षी कैलासवासी सहकार महर्षी यांच्या जन्मशताब्दीच्या वेळेस एक साधारण अ, अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष लावणीला झाल्यानंतर आपण एक थोडंसं अ, छोटीशी सुट्टी घेतलेली असं म्हणायला हरकत नाही. पण मागच्या वर्षी सन्माननीय बाळदादांची पंच्याहत्तरवी होती आणि कलाकारांची देखील अ, मागणी होती की आपण पुन्हा हे लावणी स्पर्धा म्हणजे अ, महोत्सव नव्हे, लावणी स्पर्धा, एक स्पर्धा म्हटलं की त्याच्याकडं एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो. तर आपण अ, पुन्हा मागच्या वर्षीपासून ही सुरुवात केलेली आहे. तर तसं जर म्हटलं तर हे तीस एकतीसवा वर्ष आहे.
लावणी स्पर्धेचं वैशिष्ट्य काय आपलं खास? कारण राज्यातून बऱ्याच ठिकाणून पब्लिक येतं आपल्याकडे, काय ह्याचं वैशिष्ट्य वेगळं पण काय आहे?
हम्म. पारंपरिक लावणी आपण जे पाहतो किंवा ऐकून आहे तर ती पार अस्सल पारंपरिक लावणी आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि तसेच पारंपरिक प्रेक्षक देखील आपल्याला आज इतके वर्ष झाले तर प्रेक्षक देखील तेवढ्याच सन्मानाने आणि तेवढेच निष्ठेने येतात.
खरं तर लावणी म्हणलं की नाक डोळे मोडले जातात, मात्र इथं महिला देखील येतात आपल्या लावणी स्पर्धेला. काय विषय वेगळं पण असतं?
अ, लावणी स्पर्धा जर अ, म्हटलं तर आपली महाराष्ट्राची लोकसंस्कृती आहे. काही अ, मधल्या काळामध्ये किंवा एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो, पण जोपर्यंत तुम्ही ॲक्च्युली लावणी पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला लावणी काय आहे हे समजत नाही. म्हणजे अस्सल पारंपरिक लावणी आणि आपण जे टी व्हीच्या माध्यमातून जे पाहतो त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कलावंतच आहेत ते देखील आपल्याला सांगतील.
लावणीचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा अकलूजची लावणी स्पर्धा म्हणून इतिहास लिहिला जाणार नाही आणि अकलूजच्या लावणी स्पर्धेने लावणीकडे पाहण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा बदलवला, म्हणजे काय विशेष प्रतिक्रिया?
मला असं वाटतं ह्याचं श्रेय सगळं मी असं म्हणते की माझे आजोबा कैलासवासी सहकार महर्षींना दे, कारण का त्यांनी अ, अगदी असं म्हणा म्हणायला हरकत नाही की त्यावेळेस देखील लावणीसाठी एवढा आधुनिक विचार फारसे पाहायला मिळत नव्हते, तरी सुद्धा त्यांनी एक धाडसाचं पाऊल आपल्या लोकसंस्कृती जतन करण्यासाठी घेतलं. आणि त्यानंतर सन्मान्य बाळदादा सन्मान्य जयसिंह मोहिते पाटील यांनी देखील आज जर आपण पाहिलं इतक्या वर्ष माझ्या आजींच्या हस्ते त्याचं उद्घाटन व्हायचं, पण मागच्या वर्षीपासून अगदी माझ्या आईच्या हस्ते उद्घाटन होतंय. म्हणजे मला असं वाटतं की नक्कीच ह्याच्यामध्ये सर्व सार लपलेला.
ही कला कुठेतरी आता लोप पावती, कारण दुसऱ्या बाजूला बघितलं डॉल्बी आली आता, हे गाणे त्याच्यावरती देखील आता करता नाच गाणे चालू, ह्याच्यावर काय आपण आवाज उठवणार का असं?
हम्म. आपण कलाकारांना देखील आव्हान केलेलं आहे. मध्ये जेव्हा कलाकारांची मीटिंग झाली त्यावेळेस देखील कलाकारांनी ह्याबद्दल एक चिंता व्यक्त केलेली आहे की नक्कीच कुठंतरी हे ह्या कलेसाठी कुठंतरी घातक ठरेल का असा मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे या निमित्ताने नक्कीच मी देखील ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून आव्हान करते की आपली जास्तीत जास्त पारंपरिक लावणी ही कशी जतन राहील ह्यासाठी आपण सर्वांनीच मिळून, कारण कसं आहे एका व्यक्तीने किंवा एका कलाकारांनी हे ह्या गोष्टी होऊन उपयोग नाही, ह्याच्यामध्ये सर्वांचा तेवढाच मोलाचा सहभाग आणि साथ असणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
घे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.